Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स. बदलापूर ग्रामीण रुग्णालयात कंगारू मदर केअर या प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम Foundation for Mother and Child Health आणि कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्ट यांच्या सहकार्याने राबवला गेला. कार्यक्रमात डॉक्टर यशवंत सदावर्ते आणि डॉक्टर सिद्धराम कांबळे यांनी कंगारू मदर केअरच्या पद्धतीवर मार्गदर्शन केलं. या पद्धतीमध्ये नवजात शिशूंना त्यांच्या आईच्या अंगावर ठेवून शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारले जाते. प्रशिक्षणाद्वारे रुग्णालयातील वैद्यकीय कर्मचारी नवजात शिशूंच्या काळजीसाठी सज्ज झाले आहेत. यामुळे शिशूंच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल अशी अपेक्षा आहे. कार्यक्रमाला राजीव गांधी मेडिकल कॉलेजचे डॉक्टर दिनेश समेल यांचाही सहभाग होता. ही होती बदलापूर ग्रामीण रुग्णालयातील कंगारू मदर केअर प्रशिक्षण कार्यक्रमाची माहिती.
मैलाचा दगड असतो बघा, पुणे आता पन्नास किलोमीटर आहे, तीस किलोमीटर. आपल्याला कळते की आपण पुण्याला जवळजवळ येत आहोत. किंवा जर अचानक तुम्हाला कळलं की अरे पुणे एकदम सत्तर किलोमीटर झालं, कुठेतरी वाटतं आपल्याला. तर ह्या हे जे मोजमाप करणारे इंडिकेटर असतात ते फार महत्त्वाचे असतात. आणि अशा कार्यक्रमांमध्ये, म्हणजे कार्यक्रमामध्ये ह्या गोष्टींचा आपल्याला खूप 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 फायदा होतो. तर हे सगळे प्रोग्राम्स एकत्र करावे लागतात, जेणेकरून जे लोक हे अंमलात आणतात प्रोग्राम त्यांना सुद्धा फायदा होतो, जे लोक ट्रेनिंग करतात आणि हा सगळा आरोग्याचा कार्यक्रम.
जास्त जोराने बाळ श्वास घेतं का, बाळाचा श्वासाचा दर नेहमीपेक्षा वाढलेला आहे का, हे आपण आईला शिकवायचं आहे. आई जर लक्ष ठेवत असेल बाळाच्या श्वासाकडे कंटिन्यू, तर श्वास बंद पडला आहे का, म्हणजे ॲपनियामध्ये काय हे करायचं बाळाला शिकवायचं तिला की वीस सेकंद, हा वीस वीस सेकंदापेक्षा जर बाळाचा श्वास.